श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही कुठला व्यवसाय करत असाल आणि त्या व्यवसायामध्ये तुम्हाला मनासारखं यश जर भेटत नसेल, त्या व्यवसायातून तुम्हाला पाहिजे तशी धनप्राप्ती होत नसेल, त्या व्यवसायामधून तुम्हाला पाहिजे तसं पैसा भेटत नसेल, व्यवसाय चालावा म्हणून तुम्ही अनेक प्रकारचे उपाय केलेले असतील पण तरीही तुम्हाला पाहिजे तसा परिणाम जर भेटत नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. जर तुमच्या दुकानामध्ये ग्राहक येत नसतील, ग्राहक बाहेरच्या बाहेरून जर फिरून जात आहेत असं जर तुम्हाला वाटत असेल, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की लक्ष्मी बंधन वगैरे झालेलं आहे, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की कोणीतरी ग्राहकांना फिरवत आहे, तर या सर्व समस्यावरती आपण आपल्या चॅनलवरती अत्यंत रामबाण उपाय घेऊन आलेला आहोत आणि त्या संदर्भातला एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड सुद्धा झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला धनप्राप्तीसाठी अत्यंत रामबाण आणि प्रभावी उपाय सांगितलेले आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला व्यवसाय कशा प्रकारे वाढवायचा आणि व्यवसायात येणाऱ्या सर्व समस्याला कशा प्रकारे दूर करायचं यावरती अत्यंत रामबाण आणि शास्त्रोक्त उपाय त्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेले आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओच्या खाली तुम्हाला स्वामी मी काय करू असं लिहिलेलं दिसत असेल त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या पुढे एक व्हिडिओ ओपन होईल, तो व्हिडिओ तुम्हाला अत्यंत बारकाईने आणि व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अत्यंत रामबाण उपाय आणि शास्त्रोक्त माहिती दिलेली आहे आणि हे सर्व उपाय तुम्हाला फक्त स्वामींना संकल्प करून सुरू करायचे आहेत. तुमच्या जीवनामध्ये आश्चर्यजनक परिणाम तुम्हाला दिसून येतील. आणि त्यासोबतच तुम्हाला या व्हिडिओमध्ये नोकरी संदर्भातील सुद्धा काही प्रभावी उपाय या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहेत. तर आत्ताच तुम्हाला व्हिडिओच्या खाली स्वामी मी काय करू जे लिहिलेलं दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि समोर येणारा व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे. श्री स्वामी समर्थ.